आवाज बागलांचा.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती उपसभापती पदाच्या अटीतटीच्या लढाईत ईश्वर चिठ्ठीद्वारे संजय सोनवणे यांच्या पत्नी सिंधुताई सोनवणे या सभापतीपदी विराजमान झाल्या, तर उपसभापतीपदी हरिअण्णा जाधव यांची बिनविरोध निवड झाली. नुकतीच कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. यात शेतकरी विकास पॅनल व यशवंत शेतकरी पॅनल यांच्यात समोरासमोर लढत होऊन दोन्ही पॅनलच्या समसमान जागा आल्यानं सभापती उपसभापती पदाच्या निवडीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सभापती उपसभापती पदासाठी निवडणूक जाहीर झाली, परंतु एका पॅनलचे संचालक या निवडीला उपस्थित न झाल्यानं व उपस्थित संचालकांमध्ये कोरम पूर्ण होण्याइतके संचालक नसल्यानं निवडणूक सभा तहकूब करण्यात आली होती. प्राधिकरणाच्या मार्गदर्शनानंतर तहकूब झालेली निवड सभा आज दिनांक 15 रोजी सभापती उपसभापती पदाच्या निवडीसाठी प्राधिकृत अधिकारी जितेंद्र शेळके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी सभापती पदासाठी सिंधुताई सोनवणे व रवींद्र सोनवणे या दोघांचे तर उपसभापती पदासाठी एकमेव हरी जाधव यांचा अर्ज आला. सभापती पदासाठी मुदतीत अर्ज मागे न घेतल्यानं सभापती पदासाठी गुप्त मतदान घेण्यात आलं. दरम्यान मतमोजणीवेळी दोघांना समान मते मिळाल्यानं चेतन संजय मालुसरे पिंपळनेर या लहान मुलाच्या हातानं ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली, ज्यात सिंधुताई संजय सोनवणे यांचा विजय झाला. विजयी झाल्यानंतर कार्यकर्ते व समर्थकांनी जल्लोष केला. निवडणुकीत प्राधिकृत अधिकारी जितेंद्र शेळके, बाजार समिती सचिव भास्कर तांबे यांनी कामकाज केले. समसमान संचालक दोघी पॅनलकडे असताना संजय सोनवणे हे विरोधी गटातील एक संचालक आपल्या गटात सामील करण्यात यशस्वी झाले. मात्र सभापती पदासाठी झालेल्या गुप्त मतदानात कोण फुटलं याची चर्चा सुरू झाली आहे. निवडणूक वेळी सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, गोपनीय शाखेचे सिकंदर कोळी, जितेंद्र बोरसे, रवी शिंदे आदींसह कर्मचारी बंदोबस्त ठेवून होते.
उत्पन्न बाजार समिती सटाणा, जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या 1 एप्रिल रोजी झालेल्या मतमोजणीनंतर जो निवडणूक निकाल जाहीर करण्यात आलेला होता, त्यामधून सभापती आणि उपसभापतीपदी निवड करण्यासाठी सर्वप्रथम दिनांक 21/4/2025 रोजी सभा बोलावण्यात आली होती, परंतु सदरची सभा ही गणपूर्ती अभावी तहकूब झालेली होती. त्यानंतर माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक प्राधिकरण यांच्याकडून योग्य ते मार्गदर्शन घेऊन आणि माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडील दिनांक 5 मेच्या पत्रानुसार आज आपण या ठिकाणी सभापती आणि उपसभापती निवड करण्यासाठी जी 21/4ची तहकूब झालेली सभा होती ती पुनश्च एक वार या ठिकाणी बोलावलेली होती. आज झालेल्या सभेच्या वेळी निवडून आलेले सर्व म्हणजेच एकूण 18 सदस्य सभेसाठी उपस्थित होते. प्रसिद्ध केलेल्या निवडणूक कार्यक्रम पत्रिकेनुसार आवश्यक तो कोरम घनपूर्ती झाल्यानंतर प्रसिद्ध केलेल्या निवडणूक कार्यक्रम पत्रिकेनुसार उमेदवारी अर्ज देण्यात आले आणि त्यामध्ये उपसभापती पदासाठी फक्त हरिभाऊ पांडुरंग जाधव यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला आणि सभापती पदासाठी सर्वश्री सौ सिंधुताई संजय सोनवणे आणि श्री रवींद्र विठ्ठल सोनवणे असे दोन उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. छाननीनंतर दोन्ही अर्ज मंजूर करण्यात आले आणि त्यानंतर माघारीची जी वेळ होती ती पूर्णपणे देण्यात आली. परंतु दुपारी 1 वाजून 45 मिनिटापर्यंत दोन्हींपैकी एकही माघार न झाल्यामुळे दुपारी 2 वाजता मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली आणि त्यानंतर झालेल्या मतदानाची मतमोजणी केली असता दोन्ही उमेदवारांना समसमान मते पडली. त्यामुळे कायद्यातील तरतुदीनुसार अज्ञान मुलाच्या हातून चिठ्ठी काढणे आवश्यक होते आणि त्यासाठी मग चेतन मालुसरे या नावाच्या मुलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. दोन्ही उमेदवारांच्या नावाच्या चिठ्ठ्या काढून त्या मतपेटीत टाकण्यात आल्या आणि त्याच्या हातून एक चिठ्ठी काढण्यात आली जी सौ सिंधुताई संजय सोनवणे यांच्या नावाची निघाली आणि त्यामुळे सौ सिंधुताई संजय सोनवणे यांना सभापतीपदासाठी निवड झाली असं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. धन्यवाद.
मतदार राजांनी जो यशवंत शेतकरी विकास पॅनलला कौल दिला होता तो आज सभापती उपसभापती निवडीच्या निमित्ताने आज खंबीरपणाने सभापती उपसभापती निवडीच्या प्रसंगी आला आणि मतदारांच्या कौलला 5 वर्षासाठी मतदारांनी जो कौल दिला त्याला परमेश्वरांनी सुद्धा आज अधिकृत मान्यता दिली आणि माझ्या पत्नीला सभापती निवडीसाठी मतदारांचा कौल परमेश्वरांनी पुन्हा सांगतो मान्य केला. याच्या पुढे शेतकरी हितासाठी 18 संचालकांना व्यापारी, मापारी, हमाल यांना सर्व घटकांना बरोबर घेऊन शेतकरी हिताचे यापुढे निर्णय घेतले जातील.
काय नाही, परवाच्या दिवशी सर्व जे मतदार होते ते सर्व एकत्र येऊन त्यांनी तात्यांना बोलून घेतलं आणि तात्यांना सांगितलं की हा हरी राहुल दादा आणि तात्यांकडे आम्ही अर्पण करत आहोत शेतकऱ्यांसाठी किंवा इतर सर्व मतदारांसाठी ज्या काही समस्या असतील त्या सोडायच्या आणि तात्यांमागे नेहमी उभं राहायचं, खंबीरपणे उभं राहायचं अशा पद्धतीने मला सूचना केली होती. आणि ते हा शेतकऱ्यांच्या विकासासाठी जी सूचना केली त्याच्यात सर्वांनी आम्ही एकत्र राहून तात्यांना सपोर्ट करतोय आणि शेवटपर्यंत करणार.